So आपली गुड मॉर्निंग झालेली आहे आणि मी अशा प्रकारे मावशीकडे होती आणि आता घरी चालले विदाऊट आंघोळ. आणि गौरी मला विचारते की मी रिझन काय सांगू, तिने आज सुट्टी मारलेली, तिचे पाय दुखत होते म्हणून. पण जेन्युन रिझन काय सांगू ते मला सांगते ती. काय मग रिझन काय सांगणार आहे तू?
Hello guys. Not feeling well, common reason सांगून टाकेल.
शाळेमध्ये आपण सांगायचे, शाळेमध्ये आपण
आणि माझ्या ऑफिसमध्ये कोणी Youtube बघत असेल, कट कर हे, कोणी बघत असेल.
नाही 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 कट नाही, कट नाही करणार हे, हे मी कट नाही करणार. आणि श्रीषा पण खूप लवकर उठलेली आहे. लहान मुलं लवकर उठून काय करतात काय माहिती, मस्त झोपून राहायचं, उठायचं पण असं.
पाहिजे.
आणि साहिल पण मला घ्यायला आलाय. श्रीषा काय बोलत होती तू
तुला कोणी नाही घेत व्हिडिओ मध्ये की जवळ.
आता? तू तू फु-, तू फुगून कशी बसते दाखव, रुसून कशी बसते,
रुसून कशी बसते दाखव. हाताची
कॉफी घे, कॉफी
अश-
घडी करून अशी अशी हो.
कॉफी पिता दीदी? थोडी थोडी.
दाखव दाखव. नाही नाही तुला घेत आहे बाबू, तुला घेत आहे. ही आहे आमची श्रीषा. गुड मॉर्निंग बोल सर्वांना.
Good morning.
Good morning.
Smile करून बोल सोना.
Wow. Smile करून बोल, रुसून नाही बोलायचंय.
Good morning.
Good morning. पाडायला लागलेली मी घरी चालली, जाऊ ना.
No.
शिवाला पण घेऊन चालले.
No.
Shiva बघा, शिवाला पण घेऊन जाईल, घेऊन जाते ना. तू ये ना घरी, ये ना बाबू संध्याकाळी.
Two.
पा पा दे पा.
Two.
Very good.
नाही, माझ्याकडे शोधून जाण्याची मस्त करायचे.
हो हो नक्की. आता तिची आंघोळ वगैरे करून तिला आणते ना मी. आता आंघोळ नाही केली ना तिने बाबू, आणते मी तुला परत.
अरे इथे इथेच असे
आ
इथे
आता आपण एवढे सर्वजण आहेत ना, म्हणून तिकडे मस्त मस्त तिची आंघोळ करते आणि मग तुझ्याकडे घेऊन येते. ओके?
नाही
साहिल काकाला सांगते शिवाला सोडायला. ओके?
नाही.
हो बाबू, हो
शिवा शिवाचं स्वतः स्वतः घालायचं आणि स्वतः नाही.
हो
असे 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 धावले ना.
हा आपण बघू आता. हॅलो बोल, हॅलो बोल, हॅलो. <laughs> शिवा बघ काय बोलते. कोण आहे, कोण दिसतंय फोन मध्ये तुला? कोण दिसतंय बाबू फोन मध्ये? <laughs> कॉमेडी आहे ना शिवा. आता घरी चाललोय आम्ही. श्रीषा खूप रडत होती की शिवा पाहिजे, शिवा पाहिजे, पण तिला आम्ही फसवून निघालो की आम्ही शिवाला परत आणतोय आंघोळ करून वगैरे. गुलाबाची खूप फुलं आलेत ना मम्मी? छान अशी फुलं आलेत गुलाबाची.
हे सगळं माझ्या व्ह्युअर्ससाठी किंवा सबस्क्रायबर्ससाठी. आणि हे छोटे छोटे कसले फुल आहेत तुम्ही कमेंट करून सांगा मला, हे कसले फुल आहेत. साहिल, कुठला फेस वॉश यूज केला?
गार्नियरचा.
अरे बाबा, तुला मग मी हा कशासाठी आणलाय? मी फर्स्ट डेलाच विचारलं होतं तुला की तू हे यूज करेल का? हो मी यूज करेल, मी यूज करेल, असं का बोलला मग?
पहिला मी हा गार्नियरचा घेतला, तो पहिला संपवतो, मग नंतर तो यूज करतो.
<laughs> गार्नियर. सो आता शिवाज्ञाची सुद्धा आंघोळ झालेली आहे आणि आज मार्गशीर्षचा दुसरा गुरुवार आहे, पण सुतक असल्यामुळे मला आज पाठ मांडता नाही येणार आहे. सो मी पाठ म्हणजे ॲक्च्युअलमध्ये मला सुतक नाही आहे, माझ्या मम्मीला सुतक आहे, पण मी घरी नाही मांडू शकत पाठ. सो आता हिची तयारी करून घेते. तर आपण खूप दिवसाने YouTube channel open YouTube channel open नाही, खूप दिवसाने आपण चालू केलं आहे, त्यामुळे
आपल्याला खूप अडचणी सुद्धा येतात. प्रॅक्टिस नाही, काय नाही. ठीक आहे, होईल हळूहळू. ओके, चलो शिवाज्ञा माझ्या इकडे लगेच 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 पुश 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 लगेच पुश. आता आपण शिवाज्ञाला मॉइश्चरायझर लावू, कारण की थंडी आहे, बरोबर? गुड मॉर्निंग बोल, गुड मॉर्निंग. हाताला लावू. आ, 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 आ. शिवाज्ञा हळूहळू खूप लवकर लवकर कॅचअप करत आहे, सगळ्या गोष्टी लवकर लवकर कॅचअप करत आहे आणि खूप शांत आहे. चांगलं आहे, शांत आहे, आमच्यावर नाही गेली. <laughs> शिवा हाय बोल, हाय हाय कर, हाय, व्हेरी गुड, चांगलं. अजून ती काय बोलत नाही अशी आई बाबा किंवा मम्मा असं बोलते, मम्मा पप्पा असं बोलते ती, बाकी एवढे शब्द ती लवकर नाही बोलत अजून. ॲक्च्युली ना ती चालली पण खूप लेट, म्हणजे एक वर्षानंतर ती चालली व्यवस्थित एकदम विदाऊट एनी सपोर्ट. छान आहे, ठीक आहे. म्हणजे शिवा आता पावडर लावायला खूप नाटकी करते, पावडर लावायला खूप नाटकी करते. आता तिला पावडर आवडतच नाहीये. मग हे बघ शिवा, हे बघ, हे बघ, तिला कळलं की मी पावडर लावते, आता उठून चालली, आता उठून चालली बघा, आता उठून चालली. सी, असं असतं, गेली उठून. <laughs> हा, चला हिला मी पावडर लावून मग मी तुम्हाला परत कंटिन्यू करते, कारण की ही खूप नाटकी करणार आहे आता मला माहिती आहे.
Shivadnya is ready. Shivadnya ready झाली. दाखव शिवज्ञा. आता बोल, हाय कर, हाय हाय कर, हाय हाय कर, हाय हाय. गेली. असं असतं तिचं. Very good. कसे येतं पप्पी? किशू कर, किशू कर. हां बघितलं.
हॅलो बाबू, काय पाहिजे? चल खाऊ खाऊ, चल लगेच, चल पटापट बाबू. कम यार, कम यार. गुणी बाळ आहे माझं, ऐकतं सर्व.
प्रयत्न बघा आमचा. आणि फायनली आम्ही बसलेलो आहोत. त्या मम्मी, फायनली आम्ही बसलेलो आहोत आणि आता आम्ही ब्रेकफास्ट करणार आहोत. हा, काहीतरी बोलायचा प्रयत्न करते. बस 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 बाळा, बस बस. Very good. आता काय खाणार? तुझं फेवरेट, तुझं फेवरेट. हाय कर, हाय, एकदा हाय कर. Very good. आम्ही कॅमेरा शाय नाही आहेत, आम्ही खातो. ओके, थांब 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 थांब, तुझा ड्रेस खराब होईल ना. एक मिनिट, एक मिनिट. आम्ही आज गुरुवार म्हणून येल्लो येल्लो घातलेला आहे. Okay, ready for breakfast? घे घे, sit down, sit down. मस्त मस्त मस्त. तिला खूप आवडते रव्याची पेज, तांदळाची पेज, गोडच खूप आवडतं.
बाबू, Shiva, eat with the spoon. Yes, very good. <laughs> That's like a good girl. डाळ मस्त झाली आहे, छान. आणि टोमॅटोची सुकी भाजी, टोमॅटो बटाटा. जर उपवासाला काहीच खायचं नसेल तर हा चांगला उपाय आहे. काय खातेस मम्मी?
गुळ शेंगदाणे.
गुळ शेंगदाणे. छान लागतं असं कॉम्बिनेशन. हा, पण हे खा खातात, ह्याचं लॉजिक काय? चांग उपवासाला चांगलं असतं का हे? हा
थंडीमध्ये स्निग्ध पदार्थ आहे ना, गुळ आणि गुळ पण हे गरम, शेंगदाणे पण.
हा हा हा.
थंडीमध्ये शरीराला, हिवाळ्यात गरमीची आवश्यकता असते.
अच्छा, ओके. मध्ये काय चाललंय मॅडमचं? Shiva, give me the phone, give me the phone please, please phone they, please Babu phone they. Thank you. अशी फोन पटकन देते.
कुठे झाली शिवाज्ञा?
आणि साक्षी, अ, खूप Tu
Hi guys, hello, welcome to the vlog.
म्हणजे खूप दिवसांनी ब्लॉग चालू केला आणि खूप दिवसांनी आपल्या ब्लॉग मध्ये साक्षी सुद्धा आलेली आहे. काल तर कालच्या ब्लॉग मध्ये
गेल्या वेळेस आपण नांदगावला गेलेलो तेव्हा आपण साक्षीला खूप मिस केलं.
असं आम्ही का बोलू,
असं तुम्ही व्लॉग मध्ये बिलकुल नाही असं मेन्शन केलेलं मी.
असं आम्ही नाही बोललो.
अ- असं आम्ही का बोलू, पण नाही, साक्षी जरा बिझी होती, त्याच्यामुळे साक्षीला काय जमलं नाही.
तू मधल्या रस्त्यात फोन करायला लागला.
साक्षीच्या मीटिंग वगैरे खूप जास्त असतात, त्याच्यामुळे तिला आम्हाला time देणे तिला अं, आम्हाला टाइम देणे तिला पॉसिबल होत नाही.
Yes, I am very busy person. Busy.
आणि नेहमीप्रमाणे आम्ही नेहमीप्रमाणे आम्ही ड्रायव्हर बुक केलेला आहे आणि बघा, बघू शकता.
ती पण काहीतरी बोलते.
Uber बनवली आहे.
हा, तू पण बोल. शिवाज्ञा बोलते तिच्या भाषेत.
दोन राहिलेली बोलायची बोलून घे बाबू.
बाबा पैसे बोलते ती.
बा पैसे
नाही नाही, ते सोडून बोल, ते सोडून बोल, ते सोडून बोल.
बाबू तेवढं सोडून बाकी काही माग.
तू शूज दाखव, तुझे शूज दाखव, शूज दाखव तुझे.
पाऊट कर, पाऊट.
पाऊट करून दाखव. जीप नाही काढायला सांगितले.
पाऊट. हे बघ, हे बघ, इथे बघ. ओय,
काय मिळेल
ऑप्शन
चला, असं ठिकाण घेऊन जावा की तिकडे व्हेज मिळेल, कारण की आमचा उपवास आहे श्रद्धा आणि माझा.
जेलेटोला गेलेलो आहेत ना मॅगडीला.
कशालाच खातात तुम्ही
तर मॅगडी नको, त्यापेक्षा बेटर आहे जिकडे व्हेज तिकडे आम्ही.
जलेटो.
हा जेलेटो, जेलेटो का जिलेटो,
जिलेट जिलेटो
गेले तो गेले तो गेले तो.
जेलेटो जेलेटो, हा ते काहीतरी असेल,
गेले तो गेले
जिलेटो
काहीतरी आहे.
गेले तर
चले तो
शिवाना तू बोल ना ब्रो.
चलो,
जेलेटो.
Why are not talking? हा तेच. Where are you going Shivanya?
का छोरा.
Where are you going?
तुला पुढे बघायचं आहे?
हो, तिला पुढे घे.
ये ये लवकर ये. कम कम कम
पाउट कर.
कम कम. आली बघा.
हा बघ, English, only English speaking child.
English English English.
She only listens.
तर काही शिवाज्ञा आता पुढे आलेली आहे आणि शि शिवाज्ञाने आम्ही मस्त मॅचिंग
Kedar Kedar इकडे बघ, इकडे केदार केदार, look back, look.
अरे काय गाडी चालवतो, लुक बॅक काय असते का?
केलेलं आहे.
पागल आहे काय?
Sahil, Sahil,
झाला.
झालं.
अरे ती वाजवली, लिपस्टिक
Done, bro.
आता ते इन्स्टंट मेकअप म्हणजे लिपस्टिक लावत होती.
लावत होती यार. मी माझ्या
साहिल you
okay, लिपस्टिक
अरे मी माझ्या नवऱ्याचं नवऱ्याचं नावच विसरली. केदार केदार.
शाबास.
बघित तुझी आई हा विसरले आपल्याला.
झालं. साहिल you R done.
आपण मॅचिंग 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 घातलं ना आपण, मॅचिंग मॅचिंग.
अरे ह्याच्या पुढे तू काहीच नको बोलू.
हाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर बेलू.
साहिल, मी तुला एक अजून चान्स देते, एक अजून चान्स देते, दुसरी शोध.
फ्रँकिश दे, फ्रँकिश दे.
मी विसरली तुझं नाव.
हा बघा, ब्लॉग मध्ये बघत आहे ती मला खुले आम सूट आहे की दुसरी बघायला सांगितलंय मला.
पण ती विसर, तू विसरली नाव, तो नाही दुसरी शोधेल. तू शोध.
तू शोध.
तू शोधून दे मला आता.
नो, मी शोधून देते तुला आधी, मग मी दुसरा शोधू असं.
हा
नाही, ते तुझी साहिल सांगेल एकच नाही
नको नको, तूच बस झाला, तूच बस झाला.
तर तू तुझं बघ, पण माझं तरी करून दे मला.
परवडत आहे.
वा,
साहिल सांगेल एकच नाही परवडत आहे.
ते इथं जिलो कॅन्सर, हिला घेऊन चल परत रिटर्न घरी चल. तिला बन्या वडापाव आवडतो. तर गाईज फायनली आता आम्ही लोकेशनला पोहोचलेलो आहे आणि आता आम्ही आलोय.
नको जाऊ.
मला वाटतं लास्ट एकदा व्लॉगमध्ये घेतलं होतं, कदाचित तुम्ही पाहिलं असेल.
पण तरी नाही तुला जाऊ दे.
तर आम्ही आलो आहे द जिलोदा स्टुडिओला खाण्यासाठी.
तुझ्या पप्पाच आहे.
शिवाज्ञा ए नो. तर आमच्यासोबत आहे साक्षी, केदार अँड श्रद्धा. हाय शिवाज्ञा, शिवाज्ञा येते बघ.
शिवज्ञा,
हाय.
माझा येणार झाला.
खूप सुंदर असा कॅफे आहे हा.
येणार नाही का परत?
तुमच्या अगोदर
पण तुझं येणार नाही का परत?
काय काय
मग बोलते
नेक्स्ट इयर
नेक्स्ट इयरला परत यायचं इकडे.
तिचा बर्थडे झाला बोलते परत नाही येणार.
बर्थडे नेक्स्ट इयरला येईल असं.
मग आता फोटो काढून घेऊ ना.
आताच का
तर गाईज आमची शिवाज्ञा मस्त आता आईस्क्रीम खाते. काय खाते बाबा? आईस्क्रीम खातेस?
चालू
हां
Don't disturb.
Okay ओके, नाही डिस्टर्ब करत.
काय व्हेज मागवलं,
बघू बघू काय खाते शिवाना.
का का
व्हेज मागवलं, नॉनव्हेज नाही मागवू शकत का?
वाव,
तिला खूप आवडले. दाखव मला पण कशी लागते.
मला दे शिवाना.
प्रॉब्लेम देतो. ते काय ते काय झालं?
क्या चल रहा है?
साक्षी
साक्षी घे.
टेस्ट करून बघ.
नाही मला.
टेस्ट टेस्ट कर. तर गाईज, आमची खायची ऑर्डर येईपर्यंत आम्ही खेळत आहोत उनो.
हा, खेळ.
आणि उनो खेळायला पार्टनर तुझे दाखव कार्ड्स.
सांग सांग, तीस पत्ते खाल्ले ते पण सांग.
येस, श्रद्धाकडे किती कार्ड्स आहेत?
आणि साक्षी
सहा सात कार्ड आहेत. केसरकडे आहेत दहा बारा कार्ड, साक्षीकडे सहा सात आहे आणि माझ्याकडे बघा तीस कार्ड आहेत.
अर्धा अर्धा डेक आहे.
हा, तीस कार्ड आहे.
ती पण उन्न उन्न करते.
अर्धा डेक.
तर असं मग मी हार स्वीकारलाय, पण तरी पण बघूयात.
पण तू गेम पलटू पण शकतो,
काय नाही.
Let see. Shivadnya, तुझ्यासाठी कोणता गेम दिला खेळायला? ते बघ,
पलटू शकतो.
खेळ जा तू पण तिकडे. तर चला उनो खेळायला घेतो. आमचं खाणं पण चालू आहे. कोण आहे?
साहिल.
घेतला का चिकन पॉपकॉर्न?
शिवाचा तुमच्याशी बोलत आहे गाईज, तर तुम्ही तिथं ऐका ती काय बोलते. तुम्हाला तिची लँग्वेज समजत असेल तर मला नक्की सांगा नक्की ते काय बोलते. मला तर नाही समजत आहे.
एस के ना.
ओके, असं आहे का? हां, मग ठीक आहे.
तिचं जेवण आलं.